भारताचा रॉ एजंट बनला पाकिस्तानातील सैन्यामध्ये मेजर. ही गोष्ट आहे त्या वाघाची, ज्यानं दुश्मनाच्या घरामध्ये घुसून त्याच्या सर्व गुप्त योजनांचा छडा लावला. आपल्या देशासाठी आपले प्राण अर्पण केले. अनेक हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. पाकिस्तान सरकारनं त्यांचं जीवन नरक यातनांनी भरलं, पण तरीही त्यांनी मात्र आपल्या देशाशी गद्दारी केली नाही. देशासाठी मृत्यूला कवटाळणाऱ्या या महान देशभक्ताचं नाव आहे रविंद्र कौशिक, म्हणजेच ब्लॅक टायगर. नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तरच्या रात्री एका गुप्तहेराला भारतातून पाकिस्तानात पाठवण्यात आलं. भारतीय गुप्तचर यंत्रणेच्या रिसर्च अँड ॲनालिसिस म्हणजेच रॉ हे रविंद्र कौशिक असं त्यांचं नाव होतं. राजस्थानमधील गंगानगर येथे रवींद्रचा जन्म झाला. त्यांना अभिनयाचा खूप छंद होता. एकोणीसशे त्र्याहत्तरची ती संध्याकाळ. एका नाट्यगृहामध्ये एक नाटक सुरू होते. नाटक होते देशभक्त सैनिकाचं. त्या सैनिकाचे संवाद इतके संवेदनशील होते की ते प्रत्येकाच्या हृदयाला जाऊन भिडत होते. जणू तो फक्त अभिनय नसून सारं काही आपल्यासमोर सत्यातच सुरू आहे असे प्रत्येकाला वाटत होते. त्या अभिनयानं सर्वत्र टाळ्यांचा कडकडाट होत होता. त्याच गर्दीमध्ये एक रॉ एजंट बसलेला होता. त्यानं तो अभिनय पाहिला आणि त्याच्या डोक्यात काही वेगळीच कल्पना आली. सर्वत्र टाळ्यांचा कडकडाट होत असतानाच तो रॉ एजंट रवींद्रला भेटण्यासाठी गेला. त्यानं त्याच्या अभिनयाचं मनापासून कौतुक केलं. त्याने रवींद्रला विचारलं, तुझा अभिनय तुला फक्त अभिनयापुरताच ठेवायचा आहे की तुला तुझ्या देशासाठी देखील काम करायला आवडेल? त्या व्यक्तीचा हा संवाद ऐकून रवींद्र अचंबित झाला. आपण देशासाठी काही करू शकतो ही भावना त्याच्या मनामध्ये जागी झाली. काय काम असे विचारताच त्या व्यक्तीनं सांगितलं, आम्हाला भारतासाठी जासूसची म्हणजेच रॉ एजंटची गरज आहे. जासूस हा शब्द ऐकताच रवींद्रच्या पूर्ण अंगावरती शहारे आले. त्याच्या डोळ्यासमोर त्याच्या बालपणीच्या काळातील जासूसांच्या वाचलेल्या गोष्टी भरभर फिरू लागल्या. रवींद्रचे वडील वायुसेनेतच होते, त्यामुळे लहानपणापासूनच त्याच्या मनामध्ये देशभक्तीचे बाळकडू मिळालेले होते. त्यानं लगेचच होकार दर्शवला. त्या व्यक्तीनं एक कार्ड त्याच्या हाती दिलं आणि उद्या सकाळी येऊन भेट असं सांगितलं.
ती रात्र रवींद्रसाठी काही वेगळीच होती, कारण उद्यापासून त्याचं पूर्ण जीवन बदलणार होतं. नाटकामध्ये अभिनय करणारा तो अभिनेता आता खरोखरच्या जीवनामध्ये एका जासूसाची भूमिका निभावणार होता. दिल्लीतील एका गुप्त स्थानावरती रवींद्रला दोन वर्ष कठोरातील कठोर असे प्रशिक्षण दिले गेले. प्रत्येक क्षणी त्याला एका नवीन आव्हानासाठी तयार केलं जात होतं. त्याला लढण्याचे प्रशिक्षण दिले गेले. गुप्त कोड, संकेत, न दिसणाऱ्या शाईचे पत्र असे अनेक प्रकारचे प्रशिक्षण त्याला दिले गेले. यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याला एक नवीन ओळख दिली गेली. तो आता रविंद्र कौशिक राहिला नव्हता. तो बनला होता एक पाकिस्तानी नागरिक, नबी अहमद शाकीर. त्याला उर्दू भाषा देखील शिकवली गेली होती. नमाज पढायला शिकवले गेले. त्याचा सुनता देखील केला गेला. त्याचे रूप इतके पालटले गेले होते की आरशात पाहिल्यावरती तो स्वतःला देखील ओळखत नसे. त्याच्या नवीन जीवनाची नवीन ओळख त्याला सांगितली गेली होती. त्याचे नाव नबी अहमद शाकीर. त्याचे जन्मस्थान इस्लामपूर, तर वडिलांचे नाव अनवर शाकीर आता या जगात नव्हते. याचाच अर्थ नबी अहमद शाकीर हा एक असा व्यक्ती होता की ज्याचे आता या जगामध्ये कोणीच नव्हते. कुठेतरी लांब लांब त्याचे नातेवाईक होते, त्याच्याशिवाय त्याचं कुणीही नव्हतं. हे सारं ह्यासाठी केलं गेलं होतं की जर का त्याची चौकशी केली गेली तर त्याला कुठल्याही प्रकारचा पुरावा सापडता कामा नये. जेव्हा शेवटच्या दिवसांमध्ये तो प्रथम भेटलेला रॉ एजंट रवींद्रला भेटायला आला तेव्हा तो देखील रवींद्रला ओळखू शकला नाही. त्याचं संपूर्ण दिसणं चालणं बदललं होतं. आता रवींद्रसमोर एक फाईल ठेवली गेली ज्यामध्ये त्याचे बनावट शैक्षणिक दाखले, पासपोर्ट होते. आता रवींद्रच्या लक्षात आलं होतं की आपलं नवीन जीवन सुरू होणार आहे. हे नवीन जीवन सुरू करण्यापूर्वी रवींद्र आपल्या घरी गेला. आपण कामानिमित्त दुबईला जात आहोत असे त्यानं आपल्या घरच्यांना सांगितले. मी तुम्हाला दर महिन्याला पैसे पाठवत जाईन आणि जेव्हा मला शक्य असेल तेव्हा मी भेटायला देखील येत जाईन असे आश्वासन त्यानं आपल्या कुटुंबियांना दिले. आता त्याच्या पुढच्या जीवनाची वाटचाल सुरू झाली. एकोणीसशे पंच्याहत्तर साली ठरल्याप्रमाणे भारतीय आर्मीच्या सोबतीनं रवींद्र यांची बॉर्डर पार करून त्यांना पाकिस्तानमध्ये नेण्यात आलं.
पाकिस्तानमध्ये पोचल्यावरती कौशिक यांनी एका पाकिस्तानी कॉलेजमध्ये एल एल बीची डिग्री मिळवली. त्याच वेळेस त्यांना एके दिवशी पाकिस्तानमध्ये सैन्य भरतीची जाहिरात दिसली. त्यांना जी संधी हवी होती ती संधी आता समोरून चालून आली होती. त्या संधीचा फायदा घेत त्यांनी पाकिस्तानी सैन्यामध्ये प्रवेश मिळवला. त्यांना कमिशन ऑफिसर ही पोस्ट मिळाली. कौशिक यांना पाकिस्तानी सैन्यात प्रवेश मिळाल्यामुळे भारताला त्यांच्या योजनांची माहिती मिळू लागली. या दरम्यान त्यांनी पाकिस्तानी सैन्याच्या हालचाली, शस्त्रास्त्रांनी भरलेल्या ट्रेन्स अशा अनेक माहिती भारताला पुरवल्या. त्यांना मिळालेली माहिती ते न दिसणाऱ्या शाईनं एका लेटरवरती लिहित. त्यानंतर ते लेटर दुबईमध्ये पोस्ट केले जात असे. तिथून ते भारतामध्ये पोचत असे. अशा प्रकारे त्यांच्याद्वारे पाठवलेल्या माहितीसाठी कधीकधी आठवडे तर कधीकधी महिने देखील लागत असत. यातून आपण पकडले जाऊ नये यासाठी ते मुसलमान समाजामध्ये देखील खूप सक्रिय राहत असत. यामध्ये त्यांना त्यांच्या अंगी असलेल्या अभिनय कौशल्याचा खूप उपयोग झाला. सैन्यामध्ये त्यांनी इतक्या उत्कृष्टपणे काम केलं की त्यांची लवकरच मेजर या पदावरती नियुक्ती देखील करण्यात आली. रवींद्र यांची पाकिस्तानच्या सैन्यामध्ये मेजर या पदावरती नियुक्ती झाल्यामुळे ते भारताच्या दृष्टिकोनानं खूप चांगलं होतं. याच काळात त्यांनी पाकिस्तानी सैन्यातील अनेक गुप्त योजना, I S आयचे अनेक गुपित त्यांनी भारतीय सरकारपर्यंत पोहोचवले. रवींद्र यांचं काम इतकं चोखपणे होतं की त्यांच्यावरती कुणालाच शंका येणं शक्यच नव्हतं. पाकिस्तानी सैन्यासाठी ते करत असलेलं काम इतकं प्रभावी होतं की त्यामुळे त्यांच्या कामावरती प्रभावित होऊन पाकिस्तानातील एका अधिकाऱ्यानं आपल्या मुलीचं लग्न नबी अहमद शाकीर म्हणजेच रवींद्र यांच्यासोबत लावून दिलं. कौशिक यांच्या पत्नीचं नाव अमानत असं होतं. काही काळानं त्यांना एक मुलगा झाला. त्याचे नाव अरीब असे होते. त्यांनी इतकी सतर्कता ठेवली होती की आपण भारतीय आहोत याची थोडी देखील भनक त्यांनी आपल्या पत्नीला अमानतला देखील लागू दिली नव्हती. एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे त्र्याऐंशी या काळात त्यांनी पाकिस्तानच्या हालचाली भारतीय सैन्यापर्यंत पोचवल्या. कौशिक रूप बदलण्यात खूप माहीर होते. पाकिस्तानमध्ये असताना तब्बल चार वेळा ते आपल्या घरी भारतामध्ये येऊन आपल्या कुटुंबियांना भेटून गेले होते. कौशिक यांच्या कामाची दखल त्यावेळेसच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी खुद्द घेतली होती. इंदिरा गांधींनी त्यांना ब्लॅक टायगर ही पदवी दिली.
सर्व काही व्यवस्थितपणे सुरू होतं, पण त्याच दरम्यान भारतानं कौशिक यांच्या मदतीसाठी आणखी एका जासुसाला पाठवायचे असे ठरवले. स्वतः कौशिक यांनी अनेकदा मला कुणाच्या मदतीची गरज नाही असे सांगितले होते. तरीही एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये इनायत मसिहा नावाचा एक रॉ एजंट पाकिस्तानमध्ये नबी अहमद कौशिक यांना भेटण्यासाठी पाठवण्यात आला. बॉर्डर पार केल्यानंतर तो एजंट पाकिस्तानात एका हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी थांबला. त्याच्या दुर्दैवानं त्या हॉटेलमध्ये अगोदरच काही पाकिस्तानी सैनिक बसलेले होते. त्या एजंटच्या हालचालीवरनं पाकिस्तानी सैन्याला शंका आली. पाकिस्तानी सैन्यानं त्याला ताब्यात घेतले. पाकिस्तानी सैन्याने त्याच्यावरती खूप अत्याचार केले, पण त्याने देखील आपल्या देशाबद्दल काहीही कोणत्याही गोष्टी त्या पाकिस्तानी सैन्याला सांगितल्या नाहीत. तो देखील बरेच दिवस ते अत्याचार सहन करत होता. जेव्हा पाकिस्तानी सैन्यानं त्याला जीवे मारण्याची तयारी चालवली तेव्हा मात्र त्या घाबरलेल्या जासुसानं मी भारतीय आहे, माझ्या मित्राला भेटण्यासाठी इथे आलो आहे असे सांगितले. तेव्हा सैनिकांनी त्याच्याकडे चौकशी केली की तुझा कोण मित्र आहे? तेव्हा त्यानं सांगितलं की तो पाकिस्तानी सैन्यामध्ये मेजर आहे. हे ऐकल्याबरोबर त्या पाकिस्तानी सैन्याच्या पायाखालची जणू जमीनच हादरली. एक भारतीय जासूस आपल्या पाकिस्तानच्या सैन्यामध्ये मेजर होऊन बसला आहे हा विचार करून त्यांच्या मनाला देखील अचंबाच वाटला. पण कौशिकला पकडण्यासाठी आता पाकिस्तानी सैन्यानं देखील शक्कल लढवली. त्यांनी त्या नवीन एजंटला कौशिकला पाकिस्तानमधील एका बागेमध्ये भेटण्यासाठी बोलावले, तेही कोणतीही शंका न येता. रविंद्र कौशिक जेव्हा त्या नवीन एजंटला भेटण्यासाठी आले तेव्हा अगोदरच सापळा लावून बसलेल्या पाकिस्तानी सैन्याच्या हाती ते सापडले. शिकार आता सावजांच्या हाती लागली होती. त्यांनी रवींद्र कौशिकला पकडून एका अंधाऱ्या कोठडीमध्ये टाकले. तेथे दिवस आहे की रात्र या गोष्टीचा कुठलाच अंदाज आतमध्ये येत नव्हता. त्यांना खाण्यापिण्यासाठी काही दिले जात नसे. पाणी तर इतकेच वरतून ओतले जात असे की जे त्यांच्यासाठी पुरेसे आहे. त्याच्यावरती पाकिस्तान सरकारला ना नानाविध प्रकारे अत्याचार केले.
असंख्य अत्याचार, अमानुष जनावरासारखी मारहाण, सारं काही सहन केल्यावर देखील त्यांनी भारताबद्दल ब्र देखील काढला नाही. रवींद्र यांना असे वाटत होते की भारत सरकार आपल्याला सोडवण्यासाठी काही ना काहीतरी हालचाली नक्की करेल, कारण त्यावेळी भारत आणि पाकिस्तानमधील एजंटला सोडवण्यासाठी हालचाली केल्या जात असत. पण रवींद्रच्या केसमध्ये मात्र असे काहीही घडले नाही. जवळजवळ दोन वर्ष पाकिस्तान सरकार त्याच्यावरती अमानुष मारहाण करत होते. मधल्या काळामध्ये त्यांची पत्नी त्यांना भेटण्यासाठी आली होती. तेव्हा तिने एकच प्रश्न त्याला केला, तू माझ्यासोबत असं का केलं? तेव्हा त्यांनी सांगितलं, माझ्या देशासाठी. त्यानंतर तिनंही परत त्यांच्याकडे कधीच ढुंकून पाहिलं नाही. ती निघून गेली तिथून, ती कायमचीच. इतके अत्याचार करून देखील रविंद्र कौशिक काहीही सांगत नव्हते. हे पाहून चवताळलेल्या पाकिस्तानी सैन्यानं त्यांना फाशीची शिक्षा सुनावली. पण ती शिक्षा देखील रवींद्र कौशिकसाठी कमी आहे असे समजून त्यांना आजीवन कारावासाची शिक्षा दिली गेली. त्यांना जीवनभर तडफडत ठेवावं ही पाकिस्तानची योजना होती. याच दरम्यान पाकिस्तान सरकारनं या जासूसाचा भारतीय सरकारशी काही संबंध आहे का अशी चौकशी केली असता भारतीय सरकारनं त्यांना ओळखत नसल्याचे सांगितले. त्यानंतर पुढे मियावली, सियालकोट, न्यू सेंट्रल मुलतान अशा विविध तुरुंगांमध्ये रविंद्र कौशिक यांनी सोळा वर्ष शिक्षा भोगली. कौशिक लपून छपून पत्रव्यवहार करत होते, त्यामुळे त्यांनी अनेक पत्र आपल्या घरच्यांना पाठवली होती. तेव्हा त्यांच्या घरच्यांना कळले की आपला मुलगा हा दुबईला कामाला नसून तो पाकिस्तानच्या तुरुंगामध्ये अटकलेला आहे. जेव्हा कौशिकच्या घरच्यांनी आपल्या मुलाला पाकिस्तानातून सोडवावं अशी विनवणी भारत सरकारच्या अधिकाऱ्यांकडे केली, तेव्हा त्यांनी स्पष्टपणे त्यांना सांगितले की जर कौशिक पकडला गेला तर त्याचा भारताशी काहीही संबंध नाही असा करार आम्ही त्याच्याकडनं करून घेतलेला आहे. हे ऐकून त्याच्या वडिलांना इतका धक्का बसला की त्यांचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाला. दोन हजारमध्ये कौशिकला टीबीनं ग्रासलं. तेव्हा त्यांनी भारत सरकारला पत्र लिहून विनवणी केली होती की मला इथून बाहेर काढा, माझं मरण जवळ आलं आहे, पण मला इथं मरायचं नाही, मला माझ्या मातृभूमीमध्ये मरायचं आहे. पण त्यावरती देखील भारत सरकारकडनं काहीही उत्तर आलं नाही असं सांगितलं जातं. भारत सरकार त्यांना सोडवण्यासाठी कोणतीही हालचाल करत नसल्यामुळे त्यांना आता असे वाटले की भारतानं आपल्याला त्यागलेलं आहे.
त्यांनी त्यांच्या एका लिहिलेल्या पत्रातील मजकूर वाचून प्रत्येकाचं हृदय हेलावून जाईल. त्यांनी लिहिलं होतं की भारतासारख्या मोठ्या देशासाठी आपलं जीवन अर्पण करणाऱ्या लोकांना परताव्यामध्ये हेच मिळतं का? त्यांनी आणखी एक पत्र लिहिलं होतं ज्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की जर मी एक अमेरिकन असतो तर मला तीन दिवसांमध्ये सोडवण्यात आलं असतं. त्यांच्या तीन दिवसानंतरच देशसेवेसाठी स्वतःला वाहून घेणाऱ्या, मातृभूमीच्या स्पर्शासाठी आसुसलेल्या या महान देशभक्ताचा टी बी आणि हृदयरोगानं दोन हजार एक साली त्या अंधाऱ्या कोठडीतच पाकिस्तानच्या सेंट्रल जेलमध्ये मृत्यू झाला. सगळ्यात आश्चर्याची आणि दुर्दैवाची बाब अशी होती की देशासाठी आपल्या जीवाचं बलिदान देणाऱ्या त्या रविंद्र कौशिक यांच्या मृत्यूनंतर भारत सरकारनं त्यांचं शव घेण्यासही नकार दिला. भारताच्या नकारानंतर कौशिक यांच्यावरती तुरुंगातील मागच्या जागेतच त्यांना जाळून देण्यात आलं. रवींद्राच्या कुटुंबियांसाठी सर्वात दुःखाची बाब ही होती की एक निस्सीम देशभक्त असणाऱ्या, देशासाठी स्वतःला वाहवून घेणाऱ्या त्या देशभक्ताला भारत सरकारनं भारतीय म्हणवून घेतलंच नाही. रवींद्रच्या मृत्यूनंतर त्याच्या भावानं दिलेल्या एका मुलाखतीत त्यानं असं म्हटलं होतं की आम्ही सरकारकडून कोणत्याही आर्थिक सहाय्याची अपेक्षा करत नाही, फक्त आम्हाला इतकीच अपेक्षा आहे की रवींद्रनं देशासाठी दिलेल्या बलिदानाची देशानं आठवण ठेवावी. रवींद्रच्या भावानं हे देखील म्हटलं की जे वर्दीतील सैनिक असतात त्यांना तुम्ही इतका आदर सन्मान देता, तर देशासाठी आपलं घरदार सर्व काही सोडून जाणाऱ्या, देशासाठी सर्व माहिती पुरवणाऱ्या त्या व्यक्तींना तुम्ही सन्मान का देत नाही? पण जगाचा हा एक नियमच आहे की जेव्हा एखादा जासूस म्हणजेच रॉ एजंट पकडला जातो तेव्हा त्याच्यासाठी त्याचाच देश त्याचा देश नसतो. ज्या देशासाठी तो आपलं सर्वस्व अर्पण करतो त्या देशाची माती देखील त्याच्या नशिबी येत नाही. या महान देशभक्ताला माझ्याकडनं शतशः प्रणाम. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुम्ही तुमचं मत यामध्ये नक्की नोंदवा. धन्यवाद.